नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील सिद्धनाथ इथं आज आमदार विक्रम सावंत यांनी जिल्हा परिषद कन्नड शाळेतील परसबागेची पाहणी केली. तसेच शाळेत विविध प्रकारच्या झाडांच्या रोपाची निर्मिती करून शिक्षकांनी एक अनोखा उपक्रम राबवला. याचे कौतुक आमदार विक्रम सावंत यांनी केलंय. तसेच शाळेत घेत असलेल्या विविध उपक्रमाबाबतीत शिक्षकांनी माहिती दिली. याबरोबरच आमदार विक्रम सावंत हे प्रथम जिल्हा परिषद कन्नड शाळेत भेट देऊन शाळेची पाहणी केली. तसेच अर्धवट अवस्थेत असलेल्या शाळेचे ठेकेदाराने तातडीने बांधकाम करून विद्यार्थ्यांना शाळा खोल्या बांधण्यासाठी बसण्यासाठी उपलब्ध करून द्यावे. तातडीनं शासनाकडून या शाळेच्या सभोवताली कंपाऊंडचे काम हे सुरू करण्यात येईल, अशी माहिती आमदार सावंत यांनी दिली. यावेळी आमदार विक्रम सावंत यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र आझादकर यांनी केले. यावेळी सरपंच बिरजू शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य पिरगौडा माळी यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी आभार शाळेतील शिक्षक सिद्धय्या कांबळे यांनी मानले. तसेच शाळेतील निलिमा जिगजेवणी, सिद्धराया कांबळे, ओग्याप्पा कांबळे, सविता जाधव, परशुराम चंदगोंड यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.